डॉक्टर मनमोहन सिंग हे ओळखले जातील ते भारताच्या आधुनिक अर्थव्यवस्थेचे जनक म्हणून. म्हणजे काय ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोतच. राजकारणात सक्रिय नसूनही त्यांना अर्थमंत्री करण्यात आलं. तो काळ देशासाठी अत्यंत कठीण आणि प्रचंड आव्हानांचा होता. राजकीय अस्थिरतेतून देश जात होता. दोन वर्षात तीन पंतप्रधान झाले होते. आखाती युद्धामुळे तेलाच्या दराचा भडका उडाला होता वगैरे आर्थिक आव्हानं सुद्धा होती. पण नरसिंहरावांच्या दूरदृष्टीमुळे देशाचा आर्थिक डोलारा सांभाळण्यात यश आलं. त्यातलं अर्थमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंह यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं होतं. देशाला सोनं गहाण टाकायची वेळ आली होती. चार महिने हे सोनं विविध देशांमध्ये गहाण ठेवून भारताला पैसे उभारायची गरज पडली होती. थोडक्यात काय तर आज जी पाकिस्तानची स्थिती आहे ती भारताची एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव या काळात होती. मनमोहन सिंह अर्थमंत्री झाले आणि अवघ्या पाचच महिन्यात भारतानं आपलं गहाण टाकलेलं सोनं सोडून आणलं होतं. हा काय प्रकार होता आणि अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंगांचं योगदान किती महान होतं हे या व्हिडिओतून पाहू आणि या महान अर्थतज्ञाला श्रद्धांजली अर्पण करू. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात मनमोहन सिंहांच्या विविध पैलूंवरती आपण थोडक्यात प्रकाश टाकणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावरती आम्ही आजच वीस हजारांचा टप्पा गाठलाय, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Gheun Taak हे चॅनल फक्त महाराष्ट्रातल्या राजकीय बातम्यांचं विश्लेषण करत नाही, तर तुम्हाला माहिती असावे अशा राष्ट्रीय विषयांवरती सुद्धा आम्ही व्हिडिओ तयार करतो. कृपया आमच्या व्हिडिओवरती कमेंट करायला विसरू नका. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एक चांगला राजकारणी चांगला अर्थमंत्री होऊ शकत नाही आणि एक चांगला अर्थमंत्री चांगला राजकारणी होऊ शकत नाही असं म्हटलं जातं. म्हणजे चांगला राजकारणी लोकप्रिय निर्णय घेऊन अर्थव्यवस्था बिघडवू शकत नाही आणि चांगला अर्थतज्ञ कठोर आर्थिक निर्णय घेऊन लोकांमध्ये राग निर्माण करू शकत नाही. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी दोन्हीही बाबी करून दाखवल्या. ते एक चांगले अर्थतज्ञही झाले आणि चांगले राजकारणी सुद्धा. त्याला कारण आहे त्यांची बुद्धिमत्ता आणि स्वच्छ चारित्र्य. डॉक्टर मनमोहन सिंग हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. त्याआधी ते याच बँकेचे संचालक सुद्धा होते. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली ते पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागारही होते. तो काळ देशासाठी अत्यंत कठीण होता. एकीकडे आखाती देशात युद्ध झाल्यानं तेलाच्या किमती भडकल्या होत्या, तर दुसरीकडे भारताच्या आर्थिक स्तरावरील ढिसाळ कारभारामुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला देश आर्थिक संकटात सापडला होता. त्यामुळे परदेशातूनही कर्ज मिळत नव्हतं. तेव्हा दोन आठवड्यानंतर देशाचा प्रपंच कसा चालवायचा हा प्रश्न केंद्र सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँकेला पडला होता. देश दिवाळखोरीच्या दिशेनं जाण्याची वेळ आली होती. त्यातच अनिवासी भारतीय म्हणजे एन आर आय लोकांनी भारतातली तब्बल नऊशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक काढून घेतली होती. परकीय चलनाची व्यवस्था केली नाही तर देशाची आयात जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर ठप्प होणार होती. इतकी आणीबाणीची स्थिती देशावरती आली होती.
चंद्रशेखर हे पंतप्रधान असताना अर्थसंकल्पाला मंजुरी मिळायच्या आधीच त्यांचं सरकार कोसळलं. अर्थसंकल्पाला संसदेची मंजुरी मिळाली नाही म्हणून मग जागतिक बँकेने सुद्धा भारताला कर्ज द्यायला नकार दिला होता. अशा अत्यंत वाईट परिस्थितीत जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये काँग्रेसचं सरकार अत्यंत काठावरती बहुमत मिळवून सत्तेत आलं. खरं तर ते बहुमत नव्हतंच, काही लहान पक्षांची मदत घेऊन त्यांना दोनशे बहात्तरचा आकडा गाठता आला कसाबसा. मग पहिल्यांदाच काँग्रेसनं नरसिंहरावांच्या रूपानं बिगर गांधी नेहरू घराण्याच्या नेत्याला पंतप्रधानपदी बसवलं. नरसिंहराव हे स्वातंत्र्य सैनिक होते, उच्च विद्याविभूषित होते, त्यांना तब्बल बावीस भाषा अवगत होत्या, ते अस्खलित मराठी सुद्धा बोलायचे. अशा या नेत्यानं देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतला. त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर राहिलेल्या डॉक्टर मनमोहन सिंह यांना देशाचा अर्थमंत्री बनवून देशाची अर्थव्यवस्था सुधारण्याची अत्यंत कठीण अशी जबाबदारी दिली. सत्तेत येताच त्यांनी सगळ्यात आधी सोनं गहाण ठेवायचा निर्णय घेऊन त्यातून चारशे पाच मिलियन अमेरिकन डॉलर जमवले. पुढे त्याचा वापर करून आर बी आयनं चालू खात्यातली तूट भरून काढली. जुलैमध्ये हे सोनं गहाण ठेवण्यात आलं, पण लगेच डिसेंबर महिन्यात ते सोडवूनही घेतलं आणि त्यासाठी कारणीभूत ठरली ती डॉक्टर सिंग यांची मुत्सद्देगिरी, कठोर आर्थिक निर्णय, आर्थिक शिस्त आणि काटेकोरपणे राबवलेलं आर्थिक धोरण. बीबीसी मराठीनं त्यांच्या एका लेखात दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर मनमोहन सिंग, पंतप्रधान नरसिंहराव, रिझर्व्ह बँक यांनी सरकार आल्यापासून अगदी पहिल्याच दिवसापासून अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. एक जुलै रोजी dollar, yen, pound, mark, franc यांच्या तुलनेत रुपयाची किंमत सात टक्क्यांनी कमी करण्यात आली. त्यानंतर तीन जुलै रोजी अकरा टक्क्यांनी ती कमी करण्यात आली. आयात करत असलेल्या वस्तूंचं बिल देण्यासाठी सरकारला परकीय चलनाची मोठी गरज होती. त्या आधीच्या चंद्रशेखर सरकारनं सोळा मे रोजी वीस मेट्रिक टन सोनं युनायटेड बँक ऑफ स्वित्झर्लंडकडे सोपवलं होतं. नरसिंहराव यांच्या सरकारनं दिनांक चार, सात, अकरा आणि अठरा जुलै अशा चार दिवसांमध्ये सेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टन सोनं बँक ऑफ इंग्लंडकडे सोपवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सोळा मे रोजी वीस कोटी डॉलर आणि पुढच्या चार खेपांमध्ये चाळीस कोटी डॉलर्स उपलब्ध झाले. अर्थातच संसदेत या विषयावरती जबरदस्त टीका करण्यात आली. संसदेतील सर्वांच्या प्रश्नांना मनमोहन सिंह यांनी अत्यंत शांतपणे उत्तरं दिली. सुरक्षेच्या कारणास्तव या निर्णयांचा गाजावाजा न करता तो अंमलात आणण्याची गरज होती आणि यापुढे सोनं परदेशात ठेवण्याची गरज नसेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मनमोहन सिंह यांनी आपला पहिला अर्थसंकल्प चोवीस जुलैला मांडला. या अर्थसंकल्पात युरिया आणि इंधनाची दरवाढ त्यांनी सुचवली होती. अशा प्रकारे डॉक्टर सिंह यांची संसदीय कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव या कालावधीत घेण्यात आलेल्या निर्णयांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेची आणि देशाची दिशा बदलली असं म्हटलं जातं. अर्थात डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या पाठीशी नरसिंहरावांसारखं खंबीर पंतप्रधान होते. डॉक्टर सिंग यांची प्रत्येक प्रयत्नांना त्यांची साथ होती. त्यामुळेच राव सिंग ही जोडगोळी देशाच्या राजकारणात लोकप्रिय झाली. एखाद्या कर्तबगार मंत्र्याच्या पाठीशी सर्वोच्च नेतृत्व पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं तर काय होतं हे राव सिंह जोडगोळीनं देशाला दाखवून दिलं होतं. अर्थात त्यासाठी दोघांची प्रामाणिकता सुद्धा तितकीच महत्त्वाची असते हे वेगळ्याने सांगायला नको.
मनमोहन सिंहांनी सगळ्यात आधी देशातला लायसन्स राज संपवला आणि मुक्त अर्थव्यवस्थेचं धोरण स्वीकारून भारतीय अर्थव्यवस्था परकीय गुंतवणुकीसाठी खुली करून टाकली. स्वातंत्र्यानंतर भारतानं साम्यवादी अर्थव्यवस्थेचा स्वीकार केल्यामुळे देशात उद्योगधंद्यांना पोषक असं वातावरण नव्हतं. मनमोहन सिंहांनी ते चित्र बदलून टाकलं आणि भारतीय बाजारपेठा विदेशी कंपन्यांसाठी खुल्या करून टाकल्या. त्यावेळी त्यांना भारतीय उद्योगांना विरोध केला होताच, पण भारताचा आर्थिक गाडा चालवायचा असेल तर परकीय गुंतवणूक आवश्यक आहे, त्यातून रोजगार निर्मितीही होईल आणि आयात निर्यातीचा समतोलही साधला जाईल अशी त्यांची धारणा होती. त्यातूनच अर्थव्यवस्थेचा डोलारा पुन्हा उभा करायला मदतही झाली. आज भारताकडे आठशे अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्तीचं परकीय गंगाजळ उपलब्ध आहे. एकेकाळी सोनं गहाण टाकून पैसे उभारणारा देश आज चांगल्या आर्थिक स्थितीत आहे. त्याचं श्रेय डॉक्टर मनमोहन सिंह आणि त्यांनी स्वीकारलेल्या खुल्या आर्थिक व्यवस्थेला जातं. त्यामुळेच डॉक्टर मनमोहन सिंह यांना आपण आधुनिक भारताचे भा अर्थव्यवस्थेचे जनक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा या महान नेत्याला, अर्थशास्त्रीला, अत्यंत मितभाषी अशा ॲक्सिडेंटल पॉलिटिशियनला Gheun Taakची भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला मनमोहन सिंह यांच्या बाबतीत काय वाटतं, त्यांच्या योगदानाबद्दल काय वाटतं हेही आम्हाला नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरती आम्ही वीस हजारांचा टप्पा गाठलाय, याबद्दलही तुमचे आभार. कृपया या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून आमच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशनसुद्धा मिळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.